सोमवार 19 फेब्रुवारीला देशभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. amravati शहरात सुद्धा अनेक ठिकाणी मोठ्या जल्लोषामध्ये शिवजयंती साजरी होणार आहे. यानिमित्त शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, उत्सव आनंदात आणि शांततेत पार पडावे याकरिता शहर पोलीस आयुक्तालय वतीने अनेक पोलीस स्टेशन हद्दीतून पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. रविवारी सकाळी पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, ACP Poonam Patil यांच्या नेतृत्वामध्ये राजापेठ आणि राजकमल चौकापासनं अनेक ठिकाणी पोलिसांचा रूट मार्च काढला. QRT police पथक कर्मचारीसह अनेक पोलीस कर्मचारी आणि SRP जवानसुद्धा मोठ्या संख्येने या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. सोमवारी शिवजयंतीला शहरात ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त राहणार असल्याची माहितीसुद्धा पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी आमच्या सिटी न्यूजकडे व्यक्त केली आहे.
आगामी लोकसभा निवडणूक पाहता तसेच आगामी सण उत्सव शांततेत संपन्न व्हावे या उद्देशाने शहर पोलीस यंत्रणा सज्ज आहे. शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने शहरातील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता पोलिसांचा रूट मार्च काढला जात आहे. सोमवारी देशभरात मोठ्या उत्सवात आणि जल्लोषात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत आहे. या पार्श्वभूमीवर रविवारी सकाळी पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या नेतृत्वात विविध मार्गाने रूट मार्च काढण्यात आला. सिटी कोतवाली पोलीस स्टेशनसह राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील विविध मार्गाने रूट मार्चचे मार्गक्रमण करण्यात आले. ACP Poonam Patil यांच्यासह गुन्हे शाखा तसेच राजापेठ पोलीस स्टेशन प्रभारी पोलीस निरीक्षक सीमा दाताडकर, सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके यांच्यासह QRT police पथक, SRP company आणि शेकडो पोलीस कर्मचाऱ्यांनी रूट मार्चमध्ये सहभाग घेतला. सोमवारी शहरात शिवजयंती साजरी होत असल्याने ठिकठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त राहणार असल्याची माहिती DCP Ganesh Shinde यांनी आमच्या सिटी न्यूजकडे प्रतिक्रियेत स्पष्ट केली आहे.
amravati शहरामध्ये उद्या शिवजयंती साजरी होणार आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या कालावधीमध्ये विविध प्रकारचे सण उत्सव हे साजरे होणार आहेत. या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या वतीने आज रूट मार्च करण्यात आला होता. याचा उद्देश हा सर्व नागरिकांना उद्याच्या ज्या उत्सवानिमित्त लावण्यात आलेला बंदोबस्त आमच्या सर्व फोर्सला एरिया डॉमिनेशन आणि एरियाची ओळख व्हावी आणि त्याचप्रमाणे शहरामध्ये एक चांगला मेसेज जावा याकरता हा रूट मार्च आयोजित करण्यात आलेला होता. आणि संध्याकाळीसुद्धा आम्ही रूट मार्च बडनेरा एरियामध्ये आयोजित केलेला आहे. आत्ता काही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जवळजवळ मुख्य मिरवणूक मार्गावर आम्ही रूट मार्च आयोजित केला होता. पूर्ण शहरामध्ये आमची डिस्ट्रिक्ट पोलीस असतील, amravati शहर पोलीसचा बंदोबस्त असेल, आमची RCP, QRT, त्याचबरोबर नागपूर या ठिकाणाहून आलेली एक SRPF company आणि संपूर्ण शहरातील सगळ्या पोलीस स्टेशनचे ACP, DCP आणि स्टाफ अधिकारी हे सगळे हजर असतील. कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न यावर्षी निर्माण होऊ देणार नाही.